नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे. Good evening. एक छानशी मनापासून मनापर्यंत भिडणारी अशी न्यूज घेऊन येतो विद्यार्थ्यांनो. गट ब आणि गट क ची आपली जी काही प-, पूर्वपरीक्षा आहे, बरोबर, आपल्याला संधी भेटलेली होती. पावसामुळे बरं बरंच अतोनात शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. राज्यसेवेची परीक्षा आता नऊ नऊ नोव्हेंबरला होते आणि आपली गट ब ची जी काही पूर्वपरीक्षा आहे विद्यार्थ्यांनो, बरोबर, येत्या एकवीस डिसेंबरला, म्हणजे आपल्या हातात अजून एक सव्वा महिना आपण पकडूया, दिवसांचं नियोजन पण करूया. आणि गट क ची जी काही पूर्वपरीक्षा आहे विद्यार्थ्यांनो, गट क ची जी काही पूर्वपरीक्षा आहे येत्या चार जानेवारीला, माझी जर तारीख चुकत असेल तर तसं सांगा, ही आहे दोन हजार पंचवीस ला, बरोबर, आणि या आहे दोन हजार सव्वीस ला, बरोबर. तर या रविवारला येतोय एकवीस डिसेंबर रविवार आणि चार जानेवारी रविवार. मग आता अशा प्रकारे आपल्याला नियोजन करावं लागेल ज्याच्यामध्ये आपल्याला कोणीतरी पुश करणारं, कोणीतरी काहीतरी देणारं. मग आता जर आपण जर बघितलं, दोघांचा जर दुवा बघितला, बघा बरं का, सात विषय अजूनही काही विद्यार्थी जे नवीन तयारी करणारे आहे, काही गृहिणी आहे, माझ्या बहिणी आहे, तर त्यांना बऱ्याच वेळा माहीत नसतं की जर आपण बघितलं इतिहासाचा भाग असेल, बघा हा थोडंसं डिकोड करून सांगतो, कदाचित तुम्हाला माहिती असेल, तुम्ही वेगवेगळे आप्पा हातनोरे पुस्तक किंवा एकवीस हजाराचा प्रश्नसंच कोणताही भाग असेल तुम्ही कदाचित त्याचा भाग बघत असाल. राज्यशास्त्र, बरोबर, चालू घडामोडी, त्यानंतर तुमचं मॅथ्स अँड रिझनिंग जे अंकगणित आपण ज्याला म्हणतो, बरोबर, त्यानंतर तुमचा भूगोल असेल, विज्ञान असेल. बघा बरं का, आता नीट समजून घ्या किती विषय झाले आपले, एक दोन तीन चार पाच सहा, बरोबर. इकॉनॉमिक्स अर्थशास्त्र राहील आपला, इथं मी लिहितो अर्थशास्त्र. बघा बरं का, आता किती प्रत्येकाचं, बऱ्याच जणांना डाऊट आहे की मॅथ्स अँड रिझनिंग आपल्याला पंधरा मार्काला विचारतात का किती मार्काला विचारतात, ते इतिहास आपल्याला दहा मार्काला विचारतात, राज्यशास्त्र जे आहे विद्यार्थ्यांनो ते आपल्याला पंधरा मार्काला विचारतात, चालू घडामोडी पंधरा मार्काला विचारतात, मॅथ्स अँड रिझनिंग तुमचं वीस मार्काला विचारतात, भूगोलाचे जे काही प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो ते तुमचे दहा मार्काला विचारतात, विज्ञानाचे प्रश्न पंधरा मार्काला विचारतात आणि अर्थशास्त्र तुमचं पंधरा मार्काला विचारतात, बरोबर. शंभर मार्काची टॅली परिपूर्ण होते तुमची. मग आता जर मी तुम्हाला म्हटलं की काही विद्यार्थी तुमच्यापैकी विज्ञान हा विषय शिकणार आहे. मी आता एक एक विषयाचं थोडंसं डिकोड करणार आहे, तुमच्यासोबत नियोजन करणार आहे. बघा आता विज्ञान जर म्हटलं त्याच्यामध्ये व्हास्ट अशा साऱ्या संकल्पना आहे. स्टेट बोर्डाचा तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे, बरोबर. आता इतिहासासारखा विषय जर म्हटलं तुम्हाला इतिहासाचं, आता मी थोडंसं इतिहासाचं बोलतो बरं का, आपल्याला एक एक विषयाचं आपण नियोजन करूया, काय काय शिकायचं आहे. आता अंकगणित बुद्धिमत्तेसारखा विषय जो आहे त्याच्यावरती माझं लगेच इतकी कमांड नाही की मी तुम्हाला लगेच सांगाल, पण त्यातले हॅक्स कोणते, कोणकोणते टॉपिक घे, काही महत्वाचे गणित असेल तर मी जे काही प्रिपेअर केलेले मी ते तुम्हाला मदत करायला तयार आहे. मात्र या विषयांमध्ये इतिहास असू द्या, अर्थशास्त्र असू द्या, राज्यशास्त्र असू द्या, चालू घडामोडी असेल, भूगोल असेल, मी ज्यावर अड्डा ट्वेंटी फोर सेव्हनच्या युट्यूब चॅनलवरती होतो ते हे विषय मला शिकवण्याचा हातखंडा आहे. फक्त अंकगणित आणि बुद्धिमत्तेमध्ये तो जेवढा प्रकांड आपण म्हणतो, मी ते इंजिनिअरिंग झाल्यामुळं किंवा पुढचे जे काही कोर्सेस केल्यामुळं मला त्याच्यात इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडमुळे मी तुम्हाला गायडन्स देऊ शकतो. आता इतिहासाच्या संदर्भात जर म्हटलं, बरोबर, इतिहास हा भाग म्हटला तर याच्यात तुम्हाला दोन भाग कव्हर करायचे, भारत आणि तुमचा महाराष्ट्र. आता नेमकं पंधरा आपल्याला दहा दहा येणार आहे, तर मग महाराष्ट्राचे किती येऊ शकतात किंवा भारताचा इतिहास किती असू शकतो असा बऱ्याच जणांना प्रश्न पडतं. तर मी तुम्हाला नक्की सांगेल की बुक लिस्ट कोणती पाहिजे तुमची. हे बघा, समजा बुक लिस्ट काय असायला पाहिजे तुमच्याकडे, एक स्पेसिफिक गोष्टी असायला पाहिजे. तुम्हाला यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचं जर एक कॉमन रीडिंग करायचं असेल, तीन पुस्तकांच्या पीडीएफ आहे माझ्याकडं, तर जर त्या तीन पीडीएफ लागल्या तर तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला व्हॉट्सअपचा क्रमांक पण देतो. पण भारताचा जर म्हटलं, आधुनिक भारताचा, तर सतराशे सत्तावन्न पासून अठराशे सत्तावन्नचा आणि अठराशे सत्तावन्न पासूनचा एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंतचा आपल्याला महारा भारताचा आधुनिक भारताचा इतिहास वाचावा लागेल आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं कॉन्ट्रीब्युशन काय आहे. आणि हे जर तुम्हाला प्रॉपर क्विक रिव्हिजन मध्ये करायचं असेल तर तुमचं महाराष्ट्राचा इतिहास याची पीडीएफ माझ्याकडे पण आहे, हे पीडीएफ फ्रीमध्ये देईल तुम्हाला, याची पीडीएफ पण आहे. मग महाराष्ट्राचा इतिहास जे आहे विद्यार्थ्यांनो, हे तुम्हाला प्रांजळपणे तुम्ही फक्त जर व्यवस्थित केलं की दोन दोन दिवसामध्ये चांगल्या नोट्स पण तुमच्या प्रिपेअर होतात. तुम्ही सेल्फ प्रिपरेशन करायचं आणि त्या नोट्स काढण्यासाठी जे काही महत्वाचं गायडन्स आहे ते मी देण्यासाठी तयार आहे. त्याच्यावरचे जे काही प्रश्न आहे ते पण मी द्यायला तयार आहे. तुमच्याकडून एक रुपया नको मला, फक्त तुमचा डेली अर्धा तास माझ्यासोबत घालवायचा आहे तुम्हाला. पंधरा पंधरा सोळा सोळा मिनिटं तुम्हाला काहीतरी गायडन्स देईल मी. कदाचित तुमच्या ज्या बुकलिस्ट आहे तीच माझी बुकलिस्ट आहे, मात्र त्यातून सॉर्ट आउट कसं करायचं आणि पंधरा पैकी दहा पैकी जास्तीत जास्त कसे मार्क आपल्याला, सात मार्क आठ मार्क कसे, मी असं म्हणणार नाही दहा पैकी दहा मिळवू शकतो आपण एवढ्या उरलेल्या काळात, मात्र उजळणी नीट जर मारली तर दहा पैकी सात मार्क कुठंच जाणार नाहीये. आणि आपल्याला माहिती आहे पुढच्या काळामध्ये कट ऑफ वाढतोय, बासष्ट झालेला आहे आता ओपन कॅटेगरीचा, तो तो त्रेसष्ट चौसष्ट पर्यंत जाऊ शकतो. आणि जर आपल्याला पासष्ट मार्क जर पाडायचे असतील तर एक एक योग्य नियोजन, if you are fail to plan your plan will be fail. हे झालं तुमच्या इतिहासाच्या बाबतीमध्ये. जसं इतिहासाचं झालं तर पॉलिटीमध्ये तुम्ही काही बेसिक गोष्टी वाचायच्या असतात विद्यार्थ्यांनो. जसं जर मी म्हटलं पॉलिटीमध्ये जर मी म्हटलं की प्रीला मागच्या एकवीसला कसा प्रश्न आलेला आहे, वेटेज काढलेलं आहे, दोन हजार बावीसला कसं काढलंय, दोन हजार तेवीसला कसं काढलेलं आहे आणि चोवीसला काय आलेलं आहे, ह्याच या पीवाय क्यूचा आपल्याला नीट अभ्यास करायचा आहे. मग फंडामेंटल राईट्सला काय येतं, D P directive principle of state policy काय आहे, बरोबर, सिटिझनशिप आहे, नागरिकत्व आहे तुमचे, बरोबर, नागरिकत्वावरती कोणते प्रश्न आलेले आहे. आणि तुम्ही जेव्हा संसदेचा जेव्हा रिप्लिका अभ्यास करतात त्याच्यात राष्ट्रपती येतो, पंतप्रधान येतो, अटॉर्नी जनरल येतो, हे जे काही कंपोनंट आहे त्याच प्रकारचे कंपोनंट तुमच्या राज्यामध्ये राज्यपाल आहे, गव म्हणजे गव्हर्नर आहे, सीएम आहे, वेगवेगळे कॅबिनेट आहे, मग त्यांचे आर्टिकल, त्यांचे कलम आहे. मग आता नेमकं याचा ट्रेंड जो आहे, मग पंचायती राज करायचं का, पंचायती राज करायचं का, किंवा त्याच्यातून कोणता प्रश्न येतो, असं बऱ्याच वेळा संदिग्धता वाढते. आपल्याला पॉलिटीचे जे काही प्रश्न अटेम्प्ट करायचे डेली मी तुम्हाला तसं गाईडलाईन देत जाईल की समजा रंजन कोळंबे सरांचं पुस्तक तुम्ही करत असाल किंवा तुम्ही कोणत्याही पण याचं करत असाल, उमेश कुदळे सरांच्या नोट्स वापरत असाल, तुम्ही कोणाच्याही पण पॉलिटीच्या नोट्स कोणाच्याही वापरा, मात्र आपल्याला वेटेज किती आहे मग आपल्याला लगेच आठवलं पाहिजे. एकवीस मध्ये असा असा प्रश्न होता तर ती चूक आम्हाला टाळायची आहे. आणि काही महत्वाचे टेस्ट तुमच्या मी सॉल्व्ह करून घेणार आहे. वीस वीस पंचवीस पंचवीस मिनिटाचं मी तुम्हाला युट्यूबवरती येत जाईल. मग आपल्याला एक टाइम टेबल बनवायचं आहे. हा फक्त माझा एकट्याचा लढा नाहीये, हा लढा तुमचा पण आहे. मग त्याच्यासाठी तुम्ही मला शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती काय आहे मला मेसेज करा, कॉल करू नका, मी कामात राहतो. याच्यावरती मला मेसेज करा की सर आमची ही अशा अशा अडचण आहे, ह्या ह्या वेळेला लेक्चर घ्या, लायब्ररीत आम्ही असतो, याच्यात गृहिणी आम्हाला स्वयंपाक बघायचा आहे, हे सर्व ते एक योग्य नियोजन बनवू. मला फ्रीमध्ये देणार आहे सगळं आपल्या युट्यूबवरती, कोणतंही ॲप्लिकेशन डाउनलोड करायला लावणार नाही. तुम्ही मला फक्त मेसेज करा, योग्य वेळेला टचमध्ये राहा. हा माझा नंबर आहे. जसं आता मी तुम्हाला पॉलिटीचं बोललो, बरोबर, अजून कुठं आपली चुका होऊ शकतात. चालू घडामोडी, चालू घडामोडी तर इतकं घेणार आहे, सर्वात जास्त मी जास्तीत जास्त लेक्चर याचे घेणार आहे मी चालू घडामोडीचे. आणि पंधरा पंधरा वीस वीस मिनिटाचं नियोजन आहे, फक्त पंधरा ते वीस मिनिटाचं नियोजन आहे, जास्त वेळ नाही, कारण की तुम्हाला तुमचा वैयक्तिक अभ्यास करायचा आहे आणि त्यातलं राजहंसासारखं निवडत चालायचं आहे, दूध दूध का दूध पाणी का पाणी ते काढत चालायचं आहे. आणि मॅथ्स रिझनिंगला मी जसं थोड्याशा टिप्स देत जाईल, मग भूगोलाला एक वेगळी सिरीज चालू करणार आहे. तुम्हाला पंधरा ते सोळा लेक्चरची सिरीज, विशेष करून भारताची, महाराष्ट्राचा भूगोल वाचून लक्षात राहतो, भारताचा भूगोल मात्र लक्षात राहत नाही. आणि तिथं तीन ते चार असे प्रश्न येतात की जे आपल्या चुका होत असतात. मग भूगोलामध्ये काय काय वाचायचं, प्राकृतिक भूगोलात काय वाचावं, बेसिक भूगोलामध्ये काय वाचावं, याचं सॉर्टिंग आपल्याला करायचं आहे. आणि म्हणून सांगतो, तुम्ही मला नेमकं मेसेज करा शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती, बरोबर. आणि विज्ञान हा थोडा व्हास्ट टॉपिक आहे, तर त्याची एक वेगळी सिरीज आपण व्यवस्थितपणे क्लिअर करूया. आता जर तसं मी म्हटलं तुम्हाला विज्ञानामध्ये काय म्हटलं बघा बरं का, आता आता डिकोड आपण करून घेतोच आहे ना, तर आपल्याला थोडंसं नीट माहिती असायला पाहिजे. फिजिक्सचा काय अभ्यास करावा, केमिस्ट्रीचा अभ्यास काय करावं, झुलॉजीचा काय अभ्यास करावं आणि बॉटनीचा काय अभ्यास करावं, आणि त्यातल्या त्यात अजून काय राहिलं, मानवी आहारशास्त्र किंवा मानवी आरोग्यशास्त्र, हे त्यांनी टॉपिक व्यवस्थितपणे सांगितलेले आहे. मग आता मागच्या चार वर्षाचा जर ट्रेंड बघितला, मानव मानवी आरोग्यावरती तुम्हाला दोन ते तीन प्रश्न कन्फर्म पडत आहे, बरोबर. काही जणांना केमिस्ट्री अवघड जात आहे ना, तर तुम्ही काय करून ठेवा, झुलॉजीचा काही भाग आणि फिजिक्सचा काही भाग करून ठेवा, ऑरला ऑर करून ठेवा आणि पंधरा पैकी आपल्याला कमीत कमी एक बारा मार्क पडतील यासाठी नियोजन करा. काही जणांना केमिस्ट्री अवघड जात आहे ना, जास्त फोकस करू, स्किप करू नका, मात्र फोकस करत चला. आणि याच्यासाठी बुक लिस्ट कोणती ठेवाल तुमची, मी तुम्हाला नक्की सांगाल की एक सोप्यात सरळ काय, आठवीचं, नववीचं आणि दहावीचं पुस्तक स्टेट बोर्डाचं पहिले वाचून झालं पाहिजे आणि सहा दिवसाचं नियोजन ठेवायचंय, त्यातले महत्वाचे महत्वाचे भाग आणि काही आपल्या युट्यूबवरती घेऊन जाईल. आठवी, नववी आणि दहावीचं आणि सचिन भस्के सरांचं पुस्तक रेफरन्सला ठेवत चला. सचिन भस्के सरांचं शारदा अकॅडमीचं हे पुस्तक ठेवत चला, कारण की नसेल तर मागून घ्या एक कॉपी, चार दिवसात घरी येतं. ऑनलाईन रिव्ह्यू झालेलं आहे. यांच्याशी काय माझं हे नाही, यांचं रिकमेंड करण्याचं कारण काय की ते मार्केटमध्ये चांगलं रिकमेंडेड आहे, रिव्ह्यू चांगले आहे त्याचे, माझं आणि त्यांचं काही साटेलोटं नाही, मी रिफर करतोय म्हणून मला पैसे भेटणार आहे, तर ते चांगलं आहे म्हणून मी ते चांगलं सजेस्ट करतोय. डॉक्टर आहे ते स्वतः आणि चांगल्या प्रकारे लिहिलेलं आहे त्यांनी. तुम्हाला जितेंद्र रसाळ सरांचं वाटलं काही पुस्तक बिस्तक तर ते पण तुम्ही ऑर्डर करू शकतात. तुम्हाला जे पुस्तक वाप वापरायचं असेल ते वापरा, मात्र स्टेट बोर्डाचं जे काही पुस्तक आहे आठवं आठवी नववी दहावीचं स्टेट बोर्डाचं जे काही पुस्तक आहे विद्यार्थ्यांनो ते नक्की वाचून झाले पाहिजे. आणि त्याचं प्रायमरी रिडिंग जर झालं आणि काही कन्सेप्ट मी तुम्हाला समजून सांगितल्या तर निश्चित स्वरूपामध्ये तुमची तयारी चांगल्या प्रकारे होईल. मग फिजिक्स, भौतिकशास्त्र असू द्या, रसायनशास्त्र असू द्या, प्राणीशास्त्र असू द्या किंवा वनस्पतीशास्त्र असू द्या, तर योग्य जर नियोजन केलं आणि त्याच्यानुसार जर तुम्ही तयारी केलं तर तुमचे पंधरा पैकी बारा मार्क तेरा मार्क कुठेही जाणार नाही. एखाद दोन दोन तीन प्रश्न चुकतातच. आणि जर आपल्याला पासष्टच्या जवळपास पोहोचायचं आहे तर आपला ॲक्युरेट अटेम्प्ट पंच्याऐंशीच्या जवळपास असायला पाहिजे आणि त्या दृष्टीने आपल्याला योग्य नियोजन करावं लागेल. आणि तुम्ही मला नक्की आधी कमेंट बॉक्समध्ये तुमचा रिस्पॉन्स करवा, नुसतं बघ्याची भूमिका घेऊ नका. ही एकट्याची लढाई नाही माझी, ही लढाई तुमची पण आहे, तुम्हाला पण सहभागी व्हायचं आहे. काही गृहिणी असतील, माझ्या बहिणी असतील, ताई असेल, कोणी असेल तयारी करणार असेल तर एक एक याच्यात आम्हाला हे तर क्लिअर होतंय सर, आता चला तुम्ही एक कॉन्फिडन्स तर दिलाय, इतिहासाबद्दल बोललो, पॉलिटीबद्दल बोललो, चालू घडामोडी खूप मोठा टॉपिक आहे. मॅथ्स रिझनिंगमध्ये टप्प्याटप्प्यात आपल्याला डेली दोन दोन तास द्यावा लागणार आहे. तुमची तुमची वैयक्तिक कन्सेप्ट बिल्डअप करा. भूगोल असेल, विज्ञान असेल, आता उरला विषय अर्थशास्त्राचा. मग अर्थशास्त्रामध्ये अशा काही गोष्टी आहे का ज्या आपण स्वतः काय केलं पाहिजे, प्लान केल्या पाहिजे. थांबा मी तुम्हाला दाखवतो कशा आहे बघा. आपण जे बोलत होतो, समजा आपण एखादं एक नियोजन करतोय, बरोबर, नीट बघा हा पाटील, आपलं काय नाव असेल, आणि मला मेसेज करायला विसरू नका, कारण की मी एकटाच बडबड करतोय असं नको व्हायला. समजा तुम्ही आरबीआय संदर्भात वाचताय, एसबीआय संदर्भात वाचताय, पेमेंट बँकेसंदर्भात वाचताय, मग आता लेटेस्ट याच्यामध्ये आरबीआयने एखादं जर पाऊल उचललं असेल किंवा काही गोष्टी असेल. आता मी जसं बोलता बोलता तुम्हाला सांगतो की आता इथं तुम्हाला कमिटी दिसत आहे, किती सात कमिटी आहे. मग अशी बोलता बोलता सांगायचं राहिलं, समजा तुम्ही अग्रक्रम क्षेत्र प्रायोरिटी सेक्टर लेंडिंग बघितलं असेल तुम्ही, बरोबर बरोबर प्रायोरिटी सेक्टर लेंडिंग म्हणजे अर्थशास्त्रामध्ये काय आहे की तुम्हाला अर्थशास्त्रामध्ये काही कन्सेप्ट पहिले बुकलिस्ट सांगतो काय काय वाचलं पाहिजे तुम्ही. अकरावीचं आणि बारावीचं अर्थशास्त्राचं स्टेट बोर्डाचं नवीन पुस्तक आणि माझ्या काही हँडरिटन नोट्स आहे बरं का, काही हँडरिटन नोट्स आहे त्या मी तुम्हाला फ्रीमध्ये देईल. हँडरिटन नोट्स तुम्हाला ज्या काही माझ्याकडे आहे मागच्या सात आठ वर्षामध्ये मी काही जमा केलेल्या आहे किंवा माझ्या मित्रांच्या आहे, कोणी त्यांनी पोस्ट होल्डर आहे, त्या मी हँडरिटन नोट्स तुम्हाला फ्रीमध्ये देईल. काही तुमच्याकडून एक रुपया नको मला, काही ॲप नाही काही नाही, आपण त्या युट्यूबवरती शिकूया. मला मेसेज करा शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न हा माझा क्रमांक आहे. इथं व्हॉट्सअप करा, टेलिग्रामवरती तुम्हाला तुमच्यासाठी एक ग्रुप बनवतोय, शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न. मग याच्यात काय वाचायसारखं आहे अर्थशास्त्रामध्ये, नीट लक्षात घ्या. असे काही सतरा अठरा टॉपिक आहे, तर त्यातले प्रीला काहीतरी महत्वाचे घटक आहे, मॅक्रो इकॉनॉमिक्स आणि मायक्रो इकॉनॉमिक्स. त्याच्यामध्ये मॅक्रोवरती काय आहे तुमचं, तुमचं जीडीपी आहे म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न असेल, बरोबर, बँकिंग सेक्टर असेल, वॉस्ट आहे, त्याच्याशी रिलेटेड वेगवेगळ्या थेरी आहे, पैसा पैसा पैशाचा सिद्धांत किंवा त्याच्याशी रिलेटेड अर्थतज्ञ असतील त्यांनी वेगवेगळ्या कन्सेप्ट सांगितले आहे. आणि मायक्रो इकॉनॉमिक्समध्ये काय आहे तुमच्या की वेगवेगळ्या ज्या काही कन्सेप्ट आहे ज्या तुम्हाला खूप महत्वाच्या आहे, मायक्रो लेवलला विचारल्या जात असतात. काय काय की ज्याच्यामध्ये तुमचं वेगवेगळे इंडेक्स असतात, बरोबर. आता वेगवेगळे इंडेक्स आहे, निर्देशांक आहे, चालू घडामोडीशी त्याचा सांगड घालायची असते, आलं लक्षात. मग S D G M D G त्याच्या संदर्भात सुद्धा काही महत्वाचे कन्सेप्ट येतात. आणि औद्योगिक तुमच्या महत्वाच्या आंतरराष्ट्रीय संस्था आहे, आंतरराष्ट्रीय संस्था आहे, तर त्यांची सुद्धा सांगड घालावी लागते तुम्हाला. मग याच्यासाठी तुम्ही एकतर मग रंजन कोळंबे सरांचं पुस्तक जे आहे मार्केटमध्ये, रंजन कोळंबे सरांचं पुस्तक हे रेफरन्सला ठेवू द्या. आणि जर तुम्हाला अकरावीच्या आणि बारावीची जर स्टेट बोर्डाची जर पीडीएफ लागत असेल, मराठीमध्ये माझ्याकडे पीडीएफ आहे ती फ्रीमध्ये आहे तुमच्याकडं, रंजन कोळंबे सरांचं पुस्तक तर माझ्याकडून नाही भेटणार, मात्र मराठीमध्ये अकरावी बारावीचं जर पीडीएफ जर असेल तर प्रायमरी रिडिंग करून घ्या. स्टेट बोर्डाचा जो काही रेफरन्स सांगितलाय तो निश्चित स्वरूपामध्ये वाचा आणि योग्य पद्धतीने तयारी करा. माझा नंबर मी तुम्हाला देऊन ठेवतोय शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न. तर उद्यापासून मी उद्याचा जो काही दिवस आहे, उद्या संध्याकाळी नऊ वाजता लक्षात ठेवा, उद्या संध्याकाळी नऊ वाजता आपण जसं चालू घडामोडीला श्री गणेशा करूया, तर जवळपास दीड वर्षाचं आपल्याला काय करायचं विद्यार्थ्यांनो, एक ते दीड वर्षाचं आपल्याला चालू घडामोडी, विशेष करून मागचं चालू घडामोडीचा जो काही भाग आहे विद्यार्थ्यांनो, आपल्याला माझे मित्र स्वप्नील पाटील यांचा वेद नावाचं जे काही विशेषांक आहे, स्वप्नील पाटील म्हणून माझे मित्र आहे जे स्टेपअप अकॅडमीत आहे, वेद विशेषांक जो आहे त्यांचा, तर त्याच्यावरून जे काही प्रश्न सिरीज मला बनवता येईल किंवा त्याचा रेफरन्स घेऊन मला तुम्हाला ज्या काही महत्त्वाच्या घडामोडी आहे त्या देण्याचा मी प्रयत्न करेल. आणि एकशे वीस रुपयामध्ये तो वे वेद विशेषांक आहे, तर तुम्ही त्याचाही पण रेफरन्स घेऊ शकतात. आलं लक्षात? त्याची जर लिंक लागली तर तुम्ही मला मेसेज करा शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न वरती, मी तुम्हाला नक्की काही त्याच्या नोट्स पण पाठवण्याचा प्रयत्न करेल. उद्या संध्याकाळी नऊ वाजता आपण जोडले जाऊया. संध्याकाळचा वेळ आपल्याला युटिलाइज करायचा आहे, हलकंसं जेवण करत चला, जोडलेले राहा. आणि या नंबरवरती मी एक तुम्हाला टेलिग्रामला लिंक देईल, इथं मी शे लिंक शेअर करत चालेल. फ्रीमध्ये शिकूया, डेली आपण एक एक तास देण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही इमाने इतबारे राहा, मी पण इमाने इतबारे राहील. चांगलं नियोजन करूया. पंधरा पंधरा वीस वीस मिनिटांमध्ये काही संकल्पना, जसं मी मगाशी सांगण्याचा प्रयत्न केला, केरळने आता एक घोषणा केलेली, मात्र त्याच्यात एक कन्सेप्ट सांगायचा प्रयत्न केला, अर्थशास्त्राचा विषय आला तर तुम्ही बऱ्याच वेळा इंडेक्स विचारले गेलेले, काय बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक, मग ते कोण कोण काढतं, तर ही ओपीएच I आणि युएनडीपी कोण प्रकाशित करतं, तर सरळ सरळ विचारलेलं आहे. दोन हजार दहा पासून युएनडीपी आणि ओपीएचआय नावाची करते, जी एच एस सी आहे. मग याचा उद्देश काय आहे का फक्त दारिद्र्य निरपेक्ष याच्यात नाही तर सापेक्ष तुमचं शिक्षण, आरोग्य, जीवनमान याच्यातलं काढलं जावं आणि त्याच्यामध्ये डायमेन्शन्स कोणते आणि मोजण्याची काय पद्धत आहे, मगाशी पण मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचे डायमेन्शन आणि निकष काय आहे, ज्याला आपण आयाम हा शब्द सुद्धा वापरलेला आहे आणि तुम्हाला प्रीला विचारला गेलेला आहे. हे रिपीट पीवाय क्यू प्रश्न आहे. कन्सेप्ट जर बिल्डअप झाल्या तर तुम्ही त्या पद्धतीने तयारी करू शकतात. प्रिया, मी तुम्हाला परत एकदा सांगतो, माझा नंबर देऊन ठेवतो आणि युट्यूबवरती आपण डेली संध्याकाळी नऊ ते दहा यामध्ये आपण दोन दोन सेशन घेण्याचा प्रयत्न करूया, वीस वीस मिनिटाचे. चालू घडामोडीचा काही भाग असेल, अर्थशास्त्र असेल, विज्ञान असेल, छोट्या छोट्या संकल्पना बिल्डअप करण्याचा प्रयत्न करूया. मी इमाने बारे मी तुमच्याकडून एक रुपया घेणार नाहीये, उलट फ्री फ्री नोट्स देण्याचा प्रयत्न करेल. फक्त मला मेसेज करा शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या क्रमांकावरती. तो जोडलेले राहा, योग्य पद्धतीने कन्सेप्ट बिल्डअप करा. तर आता आपला वेळ नक्की घेऊया, जेवण बाकी आहे, आता घेतोय रजा. प्रामाणिकपणे राहण्याचा प्रयत्न करतोय. हा लढा माझा एकट्याचा नाहीये, तुमचा पण आहे. एकवीस डिसेंबरचा पासष्टचा जे आहे, उलट रात्री जर आपल्याला वाटलं की आता आपल्याला वेळ जास्त वाढवायचा आहे, अभ्यास जास्त करायचा आहे, तर आपण रात्री पण अभ्यास करूया. मला मेसेज करा शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न या नंबरवरती. कॉल करू नका, कारण की मी कामात असतो. चांगल्या प्रकारे तयार राहा. माझं नाव माझं नाव आहे दीपक शिंदे. सेव्ह करून ठेवा, तुम्हाला नक्की मदत करेल. मी असं म्हणणार नाही मी परिपूर्ण आहे, पण शंभर टक्के परिपूर्ण कसं करायचं याच्यासाठी एफर्ट्स घेण्यासाठी नक्की तुमच्यासोबत आहे. प्रिपेअर करा आणि स्टेट बोर्डाचा अभ्यास नीट करायला विसरू नका. जे मी तुम्हाला डिस्कशन केलंय त्याचा अभ्यासामध्ये परिणाम राहू द्या. आता घेतोय रजा.